नमस्कार.
नमस्कार.
अ, या आश्रमामध्ये आपल्याला काय काय सुविधा देण्यात आल्यात?
आश्रमामध्ये आम्ही आता बघितलं तर इथं प्रदर्शन आहे. त्यानंतर पुढं आम्ही सकाळी सहाला आलो, नऊ वाजता तर आम्हाला म्हणजे प्रवचन ऐकायला मिळालं.
संत रामपालजी महाराजांचं.
सत्ता त्यांचं प्रवचन ऐकायला मिळालं.
आणखीन काय काय व्यवस्था बघायला मिळाल्या?
तर सर्व तशी व्यवस्था होती ती एकदम चांगली व्यवस्था आहे.
म्हणजे आपल्याला राहण्याची काही व्यवस्था मिळाली, काही खाण्यापिण्यासाठी काही या ठिकाणी आश्रमाकडनं?
हो, मग म्हणजे आता आम्ही आज आलो, पण जे लोक आहेत त्यांची राहण्याची व्यवस्था एकदम चांगली झालेली आहे. जेवणाची व्यवस्था चांगली आहे. आम आम्ही चप्पल बूट ठेवले ते पण व्यवस्था एकदम क्लिअर आहे. असं नाही का बा असं आम्हाला वाटलं नाही की बा काही लबा लबाड बिबाड काय आहे, तसं काही नाही इथं.
जे काही सेवेकरी आहेत अ, त्यांची वागणूक कशी होती?
हो, एकदम सज्जन लोक होते इकडे, समजे लोक. यांनी असं आम्हाला फसवलं असं कधी वाटलं नाही, फसवणार नाही असं कधीच इथं वाटणार नाही, असं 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 इथली व्यवस्था आहे.
आणि अ, जी काही व्यवस्था आश्रमाकडनं आपल्याला देण्यात आली त्याबद्दल आपल्याकडनं काही शुल्क किंवा काही पैसे घेण्यात आलेत का?
नाही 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 पैसे शुल्क बिल्क काय घेतलं नाही, उलट आम्हाला फ्री जेवण मिळालं. हो, फ्री व्यवस्था होती एकदम.
अच्छा, जेवणाची आणि राहण्याची फ्रीमध्ये व्यवस्था. तर या जे काही आश्रम या ठिकाणी निर्माण झालेले आहेत आणि जेव्हा आपण आश्रमात आलात तर आपल्याला कसं म्हणजे वाटलं, कसं आपल्याला वातावरण आपल्याला या ठिकाणचं कसं वाटलं?
या वातावरण आल्यानंतर आम्हाला एकदम आनंद आनंद मिळाला आणि या अरण्यामध्ये एकदम असं एक स्वर्ग निर्माण झाला असं आम्हाला वाटलं.
यापूर्वी आपण कुठल्या आश्रमामध्ये गेला होतात का?
जनार्दन जनार्दन स्वामींच्या आश्रमात मी गेलेलो आहे.
जनार्दन स्वामींच्या आश्रमात. तर अ, हे काय जे संत रामपालजी महाराजांचा आश्रम आहेत आणि जे काही संत रामपालजी महाराज ज्ञान देत आहेत त्याबद्दल आपल्याला काही माहिती आहे का?
नाही, मी आज पहिल्यांदाच आलो आणि इथलं ज्ञान ऐकून थोडंसं मला परिवर्तन झाल्यासारखं वाटलं.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.